माध्यमांच्या माध्यमातून या संदर्भामध्ये आम्ही माहिती दिलेली आहे की आम्ही पाच बाबींवर जे क्रॉस वेरिफिकेशन आहे ते करत आहोत त्याच्यामध्ये अडीच लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ केलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेली आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे चार चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेल्या असतील त्यांनी त्या ठिकाणी काही एप्लिकेशन्स केलेल्या आहेत की के आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी दोन वेळा अर्ज दाखल केले होते किंवा दोन तीन वेळा अर्ज दाखल केले होते अशा काही तक्रारी आल्या होत्या साधारणपणे आम्ही क्रॉस ही सुरू केलं पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झालं असेल किंवा उत्पन्न सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही केलेली आहे काही आम्हाला गेल्या महिन्यात सुद्धा प्राप्त झाले डिसेंबर महिन्यामध्ये काही आता जानेवारी महिन्यामध्ये प्राप्त होत आहेत आणि ते आम्ही सरकारी चलानच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपूर्ण प्रोसिजर आहे करून घेतोय मी आपल्या माध्यमातून या लाडक्या बहिणींचे आभार सुद्धा मानेन की त्यांना ज्या वेळेला लक्षात आलं की आपल्याला दोन वेळेला लाभ आलेला आहे किंवा आपण त्या लाभासाठी पात्र नाही आहोत त्या वेळेला त्या स्वतःहून पुढे येऊन राज्य शासनाचा हा जो निधी आहे हा त्यांच्या पात्र असण्याच्या पलीकडचा जो आहे जो सरप्लस त्यांच्याकडे आहे ती परत करण्याची प्रामाणिक भूमिका ही महाराष्ट्राच्या या लाडक्या बहिणींनी घेतलेली आहे त्याच्यामुळे बहिणी या लाडक्या सुद्धा आहेत आणि त्या प्रामाणिक सुद्धा आहेत मला या उदाहरणाच्या माध्यमातून पाहायला मिळाले चार हजार चार हजार महिला हा साधारणपणे सुमारे अर्ज आहे हा अंदाजे अर्ज आहे याच्यापेक्षा कदाचित अधिक कमी जास्त त्याच्यामध्ये निश्चितपणाने होऊ शकते आणि हे साधारणपणे चालू राहणार आहे आता समजा उदाहरणार्थ साडे चार का प्राप्त झालेले होते आता जानेवारी प्राप्त आणि आम्ही जे क्रॉस व्हेरिफिकेशन परिवहन विभाग असेल इनकम टॅक्स डिपार्टमेंट सोबत असेल आणि इतर सोबत जे काही क्रॉस वेरिफिकेशन चालू केलेलं आहे त्याच्यामुळे ही एक ऑनगोईंग प्रोसिजर राहणार आहे सातत्याने ती चालू राहणार आहे त्याच्यामुळे कमी जास्ती कमी जास्ती नंबर मध्ये आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल पैसे आहेत एक सवाल उपस्थित विरोधकांकडून केला जातोय पण असं कोणी म्हटलं की वापस घेत नाही आम्ही मी आताही याआधी माहिती दिली की सरकारी चलनच्या माध्यमातून आपण राज्य शासनाची जी तिजोरी असते ट्रेजर त्याच्यासाठी आम्ही अर्थ नियोजन विभागासोबतही त्या संदर्भातला आमचं संपर्क चालू आहे ते एक स्वतंत्र हेड म्हणजे रिफंड हेड जो असतो तो त्याच्यासाठी ते आम्हाला त्या ठिकाणी तयार करून देतील आणि त्या माध्यमातून हे राज्याच्या तिजोरीमध्ये येणार आणि ते, ते वेगवेगळ्या योजना असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा इतर ह्याच्यासाठी जसं रुटीन शासनाचं रिफंडचं फंड वापरला जातो इतर योजनांसाठी किंवा शासकीय जी काही आपली लोक उपयोगी लोक कल्याणकारीच्या योजना असतात तर त्यामध्ये तो वापरला जाईल असं म्हणताय की अर्ज संदर्भातली माहिती दिली की आमची जी क्रॉस व्हेरीफिकेशनची प्रोसिजर आहे परिवहन विभागासोबत चालू आहे जे उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा आम्ही क्रॉस वेरिफिकेशन करत आहोत या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये या कालावधीमध्ये चार पाच महिन्याचे लागलेले आहेत हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत पण हे जे आपण आपण चार साडेचार हजार म्हणतोय हे स्वतःहून पुढे आलेले आहेत या व्यतिरिक्त क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये येणार आहेत ते वेगळेच आहेत पण आपल्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींना सुद्धा आवाहन करीन की अशा पद्धतीचं जर त्यांना त्यांच्या पात्र लाभाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर जसं या चार साडेचार हजार बहिणींनी पुढाकार घेतलेला आहे तशाच पद्धतीने इतर लाडक्या बहिणींनी सुद्धा घ्यावा त्याच्यामुळे ह्या दोन स्वतंत्र प्रोसिजर आहेत एक आहे की ज्या साडे चार साडेचार बहिणींनी स्वतःहून त्यांना जाणवल्यानंतर त्यांनी परत करण्याची प्रोसिजर ऍप्लिकेशन केलेलं आहे आणि विभागाच्या माध्यमातून जे स्वतंत्र चालू आहे ते आहेच म्हणून मी आपल्याला सुरुवातीला माहिती देत असताना म्हटलं की हा आकडा दोन्ही जर आपण कंबाईन केले तर पुढे मागे होण्याची कमी जास्त होण्याची शक्यता त्यांच्याकडनं मी आपल्याला त्या संदर्भामध्ये सुद्धा माहिती दिली की आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये अशा पद्धतीनं आढळल्यास त्यांना त्या संदर्भातली माहिती देऊन आता जसं चार साडेचार हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून आ, शासनाला आ, रिटर्न ले ले। ते रिटर्न करत आहेत तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेल्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या ते माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला उचलणार आहात का जर नियमबाह्य फॉर्म भरून सुद्धा जर एखाद्या बहिणीने लाभ घेतला असेल आणि तिने जर अर्ज नाही केला तर तुम्ही काही पावलं उचलणार मी आपल्याला माहिती दिली की क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये अशी ना तशीही आम्हाला त्या संदर्भातली जी माहिती आहे ती मिळणार आहे या चार साडेचार हजार ज्या आहेत त्या स्वतःहून आलेल्या आहेत पुढे तशाच पद्धतीनं आम्ही विभाग म्हणून जे क्रॉस व्हेरिफिकेशन करतोय त्याच्यामध्ये तो डेटा तसाही येणारच आहे स्वतःहून पुढे आलेल्या आहेत त्यांचं आम्ही स्वागतच करतो अशाच पद्धतीने इतर असतील तर त्यांनी स्वतःहून पुढे यावं आणि अदरवाईज क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये हळूहळू करणार आहात अडीच कोटी महिला लाभार्थी महिलांची संख्या आहे साधारणपणे तुमच्या डिपार्टमेंट कडे काही आकडेवारी आहे का जर क्रॉस व्हेरिफिकेशन झालं तर इतकी आकडेवारी ती खालावेल म्हणून आम्ही सुरुवातीपासूनच या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे की क्रॉस व्हेरिफिकेशन किंवा स्क्रुटिनी आम्ही अडीच कोटी लाभार्थ्यांचं पूर्णपणाने करणार नाही पिवळा आणि केशरी कार्डधारक जे आहेत त्यांचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमीच आहे म्हणून ते पिवळे आणि केशरी कार्डधारक आहेत त्याच्यामुळे ती जी संख्या आहे ही साधारणपणे दीड कोटीपेक्षा सुमारे त्याच्यापेक्षा अधिक जात असते त्याच्यामुळे तिथं स्क्रुटिनी किंवा क्रॉस वेरिफिकेशन करण्याचा काही विषय येत नाही कारण त्यांचे उत्पन्न हे त्यांना जे कार्ड मिळालेलं आहे जे पूर्वीपासून अन्न व नागरी किंवा इतर योजनांचा ते लाभ घेत आहेत त्याच्यामध्ये ते क्लिअर आहे दुसरी महत्वाची बाब नमो शेतकरी योजना आहे ज्याच्यामध्ये हजार रुपयाचा लाभ काही महिलांना मिळत असतो त्याच्यामध्ये सुरुवातीपासूनच आम्ही शासन निर्णयामध्ये एक निर्गमित केलेला आहे की ज्या इतर योजनांचा लाभ घेतात पण तो पंधराशे पेक्षा कमी आहे त्याची जी वरची कॅपिंग आहे ती लाडकी बहिणीच्या माध्यमातून दिली जाईल म्हणजे उदाहरणार्थ नमो शेतकरीचा हजार रुपयाचा लाभ हा लाडक्या बहिणींना मिळतोय आता पंधराशे तो करण्याच्या दृष्टिकोनातून वरची जी पाचशेचा लाभ आहे हा लाडक्या बहिणीच्या माध्यमातून दिला जाणार आणि ह्यामध्ये आम्ही कुठलाही शासन निर्णयामध्ये बदल करत नाही आपण जो जी सुरुवातीला बघितला किंवा शासन निर्णय जो आम्ही निर्गमित केलेला आहे त्यानुसारच त्या ठिकाणी सर्व प्रक्रिया तर अशा पद्धतीने आपण स्वतः लाईव्ह पाहिले की आदिनी तटकरे ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्या स्वतः सांगत आहेत की ज्या पिवळे आणि केशरी रेशन कार्डधारक आहेत त्यांना कुठलाही कसलाही प्रॉब्लेम नाही त्यांचे त्यांचं नाव कधीही लाडकी बन योजनेतून कमी होणार नाही कारण की ज्या महिलांचे ज्या कुटुंबाचे एक लाख उत्पन्न आहे अशाच कुटुंबांना केश पिवळे आणि केशरी रेशन कार्ड देण्यात आलेले आहे त्यामुळे पिवळे आणि केशरी रेशन कार्डधारक ज्या आहेत महिला ज्या लाडकीबण योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी तर अत्यंत आनंदाची बातमी आहे अत्यंत गुड न्यूज आहे की अशा ज्या महिला आहेत अशा महिलांवर कधी कोणती कारवाई होणार नाही आणि अशा महिला या लाडकीबण योजनेचा लाभ ह्या कंटिन्यू म्हणजे या पुढेही कंटिन्यू पाच वर्ष घेत राहणार आहेत असे स्वतः आदिती तटकरे जे सांगत आहे त्यांच्या सांगण्यातून असे निदर्शनास आलेले आहे आणि आणखीन महत्त्वाचे म्हणजे की आता आपण स्वतः लाईव्ह पाहिलंच आहे की त्या काय सांगत आहेत तर शासनाचा एकच उद्देश आहे की ज्या अपात्र महिला आहेत आणि त्याही जर लाभ घेत असतील तर त्यांचा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करून त्यांच्याकडचा आम्ही जेव्हा डेटा मागवणार इन इंक, इनकम टॅक्स विभाग आहे राज्य परिवहन विभाग आहे संबंधित विभागाकडून सर्व डेटा जेव्हा सरकार मागवणार अपात्र महिलांचा डेटा सगळा स सरकारकडे प्राप्त होणार तेव्हा हा आकडा जो आहे आता पाच लाख महिला या अपात्र ठरलेल्या आहेत यापुढे अजून हा आकडा वाढणार आहे असे स्वतः त्या सांगत आहेत त्यामुळे जेव्हा हे क्रॉस व्हेरिफिकेशन पूर्ण होणार तेव्हा भरपूर लाडकी आता अडीच कोटी महिलांनी लाभ घेतला होता डिसेंबरपर्यंत अडीच कोटी महिलांनी लाभ घेतला होता आता यापुढे हा आकडा भरपूर कमी होणार आहे असे स्वत त्या सांगत आहेत आणि आता म्हणजे नव्याने काहीही निकष बदललेले नाही आहेत निकष तेच आहे परंतु मध्ये जे इलेक्शन आलं इलेक्शनच्या गडबडीमुळे आणि जुलैमध्ये ही योजना सुरू झाली तर आणि नंतर लगेच इलेक्शन आलं त्यामुळे त्या, त्या गडबडीमध्ये त्यांचं क्रॉस व्हेरिफिकेशन राहिलं स्क्रुटिनी राहिलं आणि परत त्यांचं जे चेकिंग होतं की ज्या पात्र महिला कोणत्या आहेत त्यांनी पूर्ण संपूर्ण चेकिंग करण्यानंतर ते लाभ देणार होते पण इतकी सगळी घाई गडबड झाल्यामुळे इलेक्शन आल्यामुळे आचारसंहिता आल्यामुळे हे सगळं त्यांचं काम राहिलं होतं म्हणून ते सर्व आता आता सुरू झालेलं आहे आणि असं नाही की जे भरपूर लोकांमध्ये जो गैरसमज निर्माण झालेला आहे की फडणवीस साहेब आले महायुती सरकार आलं म्हणूनच हे स्क्रुटिनी आहे म्हणूनच हे सगळं प्रकार होतोय परंतु असं नाही जे नियम आहे लाडकी बहीण योजनेचे जे नियम आहे जे निकष आहे ज्या अटी आहे ज्या पात्रता आहे त्याच आहेत फक्त त्यांनी आचारसंहिता आणि इलेक्शन आल्यामुळे ते सगळं स्क्रुटिंग करायला आणि क्रॉस वे व्हेरिफिकेशन करायला उशीर झाला बस एवढंच